मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, का दोन दिवसापूर्वी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विरोधी पक्षनेते म्हणणं चूक आहे, सध्या विरोधी पक्ष कोणीच नाही आहे महाराष्ट्राला, एवढी त्यांची दारुण पराभव झाला विधानसभेमध्ये. पण माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी एक वादग्रस्त विधान केलं की लता मंगेशकर अर्थात मंगेशकर कुटुंबीय हे ही म्हणजे लुटारू टोळी आहे, त्यांनी देशासाठी काय केलं, राज्यासाठी काय केलं, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि विशेष म्हणजे एवढं तर ते बोललेच, पण त्यांनी म्युझिक फील्डमध्ये काम केलं, ती काय ते काय एवढं मोठं काम झालं असं त्यांचं म्हणणं आहे. आता विजय वडेट्टीवार हा केवढा छोटा माणूस, उंचीनं तर छोटा आहेच तो, पण कर्तृत्वानं तरी किती मोठा आहे सांगावं. काँग्रेसमध्ये कोणी नाही म्हणून विजय वडेट्टीवार त्यांना हे म्हणता येईल विरोधी पक्ष आले, विरोधी पक्षनेत्या पदापर्यंत पोहोचले. नाही तर त्यांचं काय कर्तृत्व आहे सांगा ना, त्यांचं काय कर्तृत्व आहे त्यांच्या फील्डमध्ये, तर काहीसुद्धा नाही. अगदीच जर म्हणायचं झालं काँग्रेसमध्ये कर्तृत्व आणि महाराष्ट्रात तर नाना पटोले थोडेफार आहेत, त्यांची पण त्यांना स्वतःचेच निवडून येण्याची मुश्किल होती, मुश्किली झाली होती, तुम्ही बघितलात विधानसभेमध्ये. पण त्यातल्या त्यात म्हटलं तर नाना पटोलेंचं नाव बऱ्यापैकी आहे महाराष्ट्रात इकडे तिकडे पोहोचलेला. पण तुम्ही ज्या दुर्गम वाडे आहेत तिथे जा आणि विजय वडेट्टीवार कोण आहे विचारा बरं, त्या लोकांना माहिती आहे का विजय वडेट्टीवार, विजय वडेट्टीवार तिथे लता, आणि ते दुसरीकडे लता मंगेशकर कोण आहे ते विचारा, त्यांना ते नाव माहिती आहे. आणि त्यां लता मंगेशकरनी जे नाव कमावलं, लता मंगेशकर किंवा मंगेशकर कुटुंबियांनी, ते कुठल्या काळात, ज्यावेळी सोशल मीडिया वगैरे नव्हती त्या काळात. नाही तर तुम्ही एखाद्याचं उदाहरण द्याल, मी पाचव्या वर्षी धनगरवाड्यापर्यंत पोहोचलो, बौद्धवाड्यापर्यंत पोहोचलो, दुर्गम वाड्यांपर्यंत पोहोचलो असं सांगाल, तर असं काय सांगू नका. आताचं फे आत्ताचं नाव कमावणं आणि त्यावेळेचं नाव कमावणं याच्यात जमीन अस्मानाचं अंतर आहे. हां, मंगेशकर कुटुंबियांवर काही जे आरोप होतात, त्यांनी कोणासाठी काही केलं नाही किंवा कोणासाठी काही करण्यापेक्षा त्यांनी इतरांना खूप वाईट वागणूक दिली किंवा वगैरे, ह्या गोष्टी खऱ्या आहेत. ते माणूस म्हणून चांगले नसते, पण म्हणून त्यांच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं हे अतिशय चुकीचं आहे. त्यांनी सुमन कल्याणपूरला पुढे येऊ दिलं नाही असा त्यांच्यावर एक आरोप आहे. त्यातलं तथ्य काय आहे म्हणण्यापेक्षा काही अंशात एवढे लोक म्हणतात तर काही अंशी खरं आहे आणि आहेच खरं, ते असू शकेल. पण म्हणून त्यांच्या गायकीवर किंवा त्यांच्या संगीत क्षेत्रातील कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं, आणि ते पण विजय वडेट्टीवारसारख्या एखादा मोठा कलावंत आहे जागतिक लेवलचा, आणि त्यानं जर काय बोलला तर ठीक आहे. आपल्याकडे कसं आहे माहिती आहे का, कोणीही उठावं आणि कुठल्याही मोठ्या कर्तृत्ववान माणसावर बद्दल बोलावं हे एक फॅशन झालेलं आहे. आपलं स्वतःचं कर्तृत्व काय हे ते सांगत नाही जगाला. आपलं पहिलं कर्त आता यापुढे कसं आहे माहिती आहे का, तुम्ही पहिलं स्वतःचं कर्तृत्व सांगा आणि मग तुम्ही ज्या व्यक्तिमत्वावर बोलताय त्याच्यावर भलेही काही टीका करा, कुठल्याही जाती धर्माच्या व्यक्तिमत्वावर करा, पण पहिले तुमचं कर्तृत्व काय ते सांगा. आता विजय वडेट्टीवारनी देशासाठी काय केलं, कुठल्या लोकांसाठी काय केलं सांगा ना. आणि जे केलं ते सरकार तिजोरीतून केलं, ते काय मोठेपणा नाही. आणि ते कोण लता मंगेशकरांचे किंवा मंगेशकर कुटुंबीय असेल किंवा कोण, म्हणजे मी एक कॉमेंट्स वाचली की सचिन तेंडुलकरने म्हणे या जगासाठी भारतासाठी काय केलं. अरे जे काय केलं त्यानं ते तुम्हाला काय दाखवायला पाहिजे सोशल मीडियावर? एखाद्याला नसते प्रसिद्धीची हौस, म्हणजे त्यानं काहीच आयुष्यात केलं नाही असा विषय नाही ना हो. आणि त्यानं जे केलं ते कर्तृत्वावर स्वतःच्या जीवावर मोठा झाला, कुठल्या लोकांच्या जीवावर झाला नाही. किंवा सरकारने त्याला पुश केलं, सरकारने खूप पुश केलं, त्याला खूप काहीतरी हेल्प केली आणि तो सचिनचा सचिन तेंडुलकर झाला. तर त्यानं मग पान फेडले पाहिजे देशाचे, हे मला मान्य आहे. मला काय म्हणायचं, प्रत्येकानं म्हणजे आताचा जमाना कसा आला आहे बघा. प्र मी शंभर रुपयाचे काहीतरी लहान गर गोरगरिबांना काहीतरी गोरगरीब मुलांना काहीतरी शंभर रुपयाची खेळणी वाटली, शंभर रुपयाचं काहीतरी खाऊ वाटला तरी फोटो काढायचा, सोशल मीडियावर टाकायचा. मग हे सोशल मीडियावर पडीक पडलेले लोकं असतात, ते मग त्याच्यावर कॉमेंट्स करणार, वा छान वा, मग ही कामगिरी ह्या ह्यानी आपल्याला सर्टिफिकेट असं दिलं की मग आपलं कर्तृत्व जगाला कळलं. नाहीतर असं चोरून लपून काही करू नये कर्तृत्व. अरे काय लेका हो, कुठं नेऊन ठेवलं आहे महाराष्ट्र. आणि मी नेहमी म्हणतो भाजप खूप चांगली वागते असा विषय नाही, तरी पण लोकं भाजपला मतदान का करतात? तर विरोधी पक्षनेता स्ट्रॉंग नाही. विरोधी पक्षनेता तर तुम्हाला बघितलं, विरोधी पक्षांनी पक्षांच्या पक्षनेते पदाची जी ढुंगणाखालची खुर्ची होती ती पण बी जे पीने काढून घेतली, म्हणजे त्यांच्याकडे ती पण त्यांची लायकी नाही ठेवली जनतेनं. आणि ते लोकं बोलतात कोणावर? लता मंगेशकरांवर. लता मंगेशकरांचे सूर जे आहेत ते पूर्ण जगात गेलेले आहेत. विजय वडेट्टीवारांचे सूर तर इथेच त्यांच्या महाराष्ट्रात पण पूर्ण पोहोचलेले नाही. म्हणजे कोणी कोणावर बोलावं झालं काहीच कळेनासं झालं आता, काय कोण कोणावर बोलतो. आणि संजय राऊत बोलतात कोणावर? प्रधानमंत्र्यावर, म्हणजे नरेंद्र मोदींवर, ज्यांना पूर्ण बहुमत देशाने दिलं, जे स्वतः लोकांमधून निवडून आला. आता संजय राऊत कुठून लोकांमधून निवडून आला का सांगावं? झेडपी सदस्य म्हणून तर निवडून आला का तो कुठे? नाही. संजय राऊत ही व्यक्ती राज्य राज्यसभेवर जाते, लोकसभेवर कधी जात नाही. आणि त्यांनी ठरवायचं. शिवसेनेचं ट्रॅजेडी काय माहिती आहे का शिवसेनेची? त्यांचे ते बोलणारे पोपट पोपट असतात, ते कुठे लोकांमधून निवडून नाही जात, ते असेच राज्यसभेवर विधान परिषदेवर निवडून जातात. आणि ते अकला कोणाला शिकवतात? लोक लोकांमधून निवडून आलेल्या त्यांच्या स्वकीयांना पण शिकवतात बरं, ते अक्कला स्वकीयांना पण शिकवतात की कसं बोललं पाहिजे मीडियासमोर, कसं लोकांसमोर गेलं पाहिजे. हे कोण शिकवतात? लोकांमधून निवडून आलेले लोक जे व्यक्ती असतात, संजय राऊत यांच्यासारखे, ते शिकवतात. किंवा सुषमा अंधारेंसारखं, सुषमा अंधारे तर त्यांचा दारुण पराभव एवढा पंकजा मुंडेंनी केला होता, त्यानंतर ते उभ्याच नाही राहिला. मला काय म्हणायचं आहे, तुम्ही तुमची पात्रता सिद्ध करा. आणि हा विषयमध्ये रामदास कदम ज्यावेळी शिवसेनेमध्ये, अखंड शिवसेनेमध्ये होते त्यावेळी त्यांनी व्यथा मांडली होती. त्यांनी खूप असं वक्तव्य केलं होतं की आम्हाला कळतं की जनतेचे प्रश्न काय, आम्ही कारण आम्ही जनतेमध्ये जातो, जनतेतूनच आम्ही निवडून येतो. त्यांचे प्रश्न सोडवले नाही तर आम्हाला जनता निवडून नाही देणार. पण तुमचं कसं म्हणजे राज्यसभेवर, लोकसभे, विधान परिषदेवर जाणार लोकांचं, ते येतात निवडून, पक्षीय बलाबल झालं व्यवस्थित की ते निवडून आले, त्यांना काही सामान्य मतदारांच्या मताची गरज नसते. आणि ते लोक म्हणजे लोकशाही होती कुठं आणि नेऊन कुठे ठेवले बघा ना, होती कुठे आणि लोकशाही नेऊन कुठे ठेवले. बरं, हे विजय वडेट्टीवार जे बोलतायत त्यांच्या काळात सुद्धा मंगेशकर कुटुंबियातील काही सदस्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. मग काँग्रेसमधले जे जुन ज्यांना हायकमांड म्हणतात त्यांना अक्कल नाही कोणाला हा पुरस्कार द्यावेत किंवा कोणाला नाही. आणि ह्या विजय वडेट्टीवार ज्यांची उंची लहान, कर्तृत्व तर ते उंचीपेक्षा छोटं आहे, त्यांनी हे सांगावं. आता मला सांगा, तुम्ही एक विचार करा मित्रांनो, लता मंगेशकर किती वाईट होत्या, मंगेशकर कुटुंबीय किती वाईट, किती चांगलं, ह्याच्यात आपण जाव, ह्याच्यापेक्षा विजय वडेट्टीवारांवरच आपण येऊ. तुमच्या अवतीभोवती मुंबईतल्या चाळीत राहणाऱ्या माणसाला विचारा विजय वडेट्टीवार कोण आहेत ते विचार, काही सुद्धा माहिती नाही तिकडच्या लोकांना. एवढं विजय वडेट्टीवारांचं नावच नाही, कारण हा माणूस कधी तळागाळात गेला नाही, तळागाळात गेला नाही. आणि म्युझिक किंवा आर्ट एखाद्या विषयावर बोलणं तुमच्या लायकी तरी आहे का? आणि राजकारण्याने प्रत्येक गोष्टीवर बोललंच पाहिजे का? सरकार आहे, तुम्ही एक सरकारशी भांडा ना या गोष्टीवर की ल मंगेशकर जे हॉस्पिटल आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, सरकारशी भांडा. तुम्ही मीडियासमोर येऊन मीडियासमोर येऊन प्रश्न सुटणार आहेत का तुमचे? कशाला उगाच छान चोकीपणानं दाखवताय मी ह्याच्यावर ठाम आहे, त्याच्यावर ठाम आहे, मंगेशकर कुटुंब लुटारूंची टोळी आहे. अरे तुम्ही काय होतात? तुम्ही विरोधी पक्षात पण का नाही बसत? विरोधी पक्षनेतेपद पण तुमचा ढुंगण्याखालचं का गेलं? तुम्ही पण लुटारूंची टोळी आहात. काँग्रेसचा इतिहास काय आहे हे पूर्ण देशाला माहिती आहे. काँग्रेस जर नाही नसते तर भारताची फाळणी झाली नसती. तुम्ही देशाचे तुकडे पाडलात, देशाचे तुकडे पाडलात तुम्ही काँग्रेसनं, ते पण धर्माच्या आधारावर. आणि आपण म्हणतो मोठा भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे. अरे धर्मनिरपेक्ष देश आहे आत्ता झाला तो, पूर्वी धर्माच्या आधारावर तुम्ही तुकडे पाडलात ना. पाकिस्तान वेगळा कशाच्या नावावर केलात? पाकिस्तानमध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असे कोण गेले नाहीत, फक्त मुस्लिम गेले. का गेले ते? कारण तुम्ही धर्माच्या आधारावर देशाचे तुकडे पाडलात. हा इतिहास विसरले का तुम्ही?
आणि त्या काँग्रेसलाच असा इतिहास आहे आणि तुमचा तर इतिहास काय झाला, आता आता सुरू झाला इतिहास तुमचा, जो काही चांगला वाईट आहे तो. म्हणजे कोणी कोणावर बोलावं. आणि मीडिया तर काय त्यांना चोवीस तास काय तर दाखवायचंच असतं. म्हणजे रस्त्यावरचा भिकारी जरी काही बोलला तरी ते दाखवतात. म्हणजे मीडियाची काय वाईट अवस्था आली बघा, काय वाईट अवस्था आली. बरं, एका कुठल्या तरी चॅनलमध्ये कालच चर्चा होती या विजय वडेट्टीवारांच्या संदर्भातले, त्यांनी केलेल्या विधानावर. मग सर्वपक्षीय कोण कोण बोलवले होते, एक राजकीय विश्लेषक बोलवले वगैरे, त्यांचे पॅनल बसलं तिथं आणि चर्चा करायला लागलं. मला एक कळत नाही, विजय वडेट्टीवार जेव्हा बोलत होते तेव्हाच त्यांना हे प्रश्न विचारायचे, चर्चा कशाला करायची? विजय वडेट्टीवार यांनी बोललं ते त्रिकालबाधित सत्य आहे वगैरे असं थोडीच आहे. अहो ते काय बोलतात, काय बोलतात? या देशामध्ये डोनाल्ड ट्रम्प हे ज्याला उच्चारता येत नाही तो देशाचा समाज कल्याण राज्यमंत्री होऊ शकतो केंद्रीय. म्हणजे आपण कुठे देश चाललोय बघा ना, राजकारणी किती हुशार आहेत बघा ना. फक्त कसं आहे माहिती आहे का, सध्या राजकारण्यांची उंची वाढलेली आहे. कशामुळे? तर तुम्ही आम्ही लोक बुद्धी घाण ठेवून ठेवून बसलेलो आहोत आणि त्याच्यापेक्षा आपल्यापेक्षा सुद्धा बुद्धी घाण कोणी ठेवली असेल तर ती पत्रकारांनी ठेवली. त्यांनी माईक धरायचा पुढे, ते काय बोलले ते बोलायचं, कोणाला तरी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं, मग त्याचा त्याच्या आयुष्यावर काय परिणाम होईल काहीसुद्धा फरक पडत नाही. आता मला सांगा, तुमचं एखादं हॉटेल असतं, तुम्ही चार पाच हॉटेल आहेत, मी प्रेक्षकांना सांगतो बरं, तुमची एक चार पाच हॉटेल आहेत आणि ती हॉटेल, त्या हॉटेलमध्ये एखाद्या कुठल्या तरी हॉटेलमध्ये काहीतरी झालं आणि लोकांनी तुम्हाला मारलं, तुम्हाला चालेल का हो? तिथे चार पाच हॉटेल ज्या असतात त्या प्रत्येक हॉटेलवर काय मालक जात नाही ना. त्या हॉटेलमध्ये एक मॅनेजमेंट त्यांना नेमलेलं असतं, एक बाहेर माणूस असतो एक गल्ल्यावर बसलेला, त्या हॉटेलला एक व्यवस्थापक नेमलेला असतो, त्यांना त्यांना ते बघायचं असतं. मग असं हे दीनानाथ हॉस्पिटल जे आहे त्या हॉस्पिटलमध्ये, ते हॉस्पिटल जरी मंगेशकर कुटुंबियांचं असलं तर ते मंगेशकर कुटुंब सर्जरी वगैरे करीत नाही ना, की करतात? आता मला माहिती नाही बरं, ते पण जातात का सर्जरी करायला? ते विजय वडेट्टीवारना विचारलं पाहिजे की त्यांनीच सर सर्जरी केली नाही ना, उषा मंगेशकर, आशा भोसलेनी वगैरे. हो बी म्हणतील, त्यांनी जर हो म्हटलं विजय वडेट्टीवारनी की हो तेच सर्जरी करतात, तरी मीडिया काय बोलणार नाही, ते तेवढंच दाखवतील काय बोलले ते तुम्हाला, तेच करतात असं म्हणतील. आणि मी बघितलं पण असं म्हणते, मग मीडियावाले गप राहतील, कारण त्यांच्याकडे माहितीच नसते ना कोणी हे केले, काही माहिती नसते, ब्लँक चेहरा घेऊन तिथे जातात, फक्त ते काय बोललं तेवढं आणायचं असतं. अशी मीडिया झालेली आहे मित्रांनो. तर अशा मीडियात व्यक्त होताना कुठेतरी काळजी घ्या मित्रांनो, कारण कसं आहे माहिती आहे का, एकदम भयानक वादळ अंगावर आल्यासारखं तुमच्या आमच्या अंगावर हे नको ते वादळ आलेलं आहे. म्हणजे कोणी उठतो, काही बोलतो, तुमच्या भावनांना हात घालतो, आपण त्याच्यावर रिॲक्ट होतो. ह्या गोष्टी सोडा. आपण कसं माहिती आहे का, आपण रिॲक्ट होण्यापेक्षा ते कायदेशीर मार्गाने लढा ना. कायदेशीर मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेता, बरोबर, त्यांनी संविधान निर्माण केलं म्हणता, त्या संविधानाचा मान राखला पाहिजे याच्यासाठी जागृती करण्यासाठी तुम्ही संविधान रॅली काढता आणि तुम्ही संविधानाच्या विरोधात वागता. आता बघा बघा आपण कुठे आहोत, कुठे चाललोय आणि कुठे होतो याचा कधीतरी अंदाज बघा मित्रांनो. आणि कोणालाही मोठं करू नका दुनियेत. मोठं जर करायचंच असेल तर एखाद्या चांगल्या व्यक्तीला मोठं करा. या अशा विजय वडेट्टीवारांसारखा तर तुम्ही तुमचे आभार मानले पाहिजेत खरं, कारण तुम्ही त्याला काही मोठं नाही केलं, मीडियाने आता मोठं केलं. पण असे लोक कधी मोठं करू नका भविष्यातसुद्धा, त्यांना त्यांची जागा दाखवून द्या. कोणी असो मग तो जाती धर्मातला विषय नाही, कुठला कुठलाही जो त्याच्या कलेत श्रेष्ठ आहे, जो त्याच्या विषयात पारंगत आहे त्यालाच मोठं करा. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.